कारखान्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या लिफ्ट योजना केल्या. बापूंनी उल्लेख केला, इथं आता आपण नदीवरनं त्या ठिकाणी योजना केली, आरफळच्या माध्यमातून सुद्धा पाणी आलं, त्याचा सुद्धा फायदा आपल्याला होतोय, पार्ले बनवलेला चांगला फायदा होतोय. आणि एक आहे की आरफळचं पाणी सोडत असताना बारा डिसेंबर नव्याण्णवला आपणच प्रयत्न केला, त्यामुळे पाणी आलं. हे खरं आहे का नाही? पाणी आलं. त्यानंतर आपण धनगरवाडी हनुमानवाडी योजनेची मागणी केली. आता हनुमानवाडीचं पाणी गेल्या वर्षी आलं, काही ठिकाणी फिरलं. आता धनगरवाडीची ट्रायल परवा घेतली. ट्रायल घेतल्यानंतर किती आठ तास लाईट होती, सहा तास आले मला वाटते. सहा तासामध्ये पाणी आलं, पाण्यानं उकळी मारली, फोटो आले, फोटो काढले, सगळं झालं. आणि मग त्यांनी तिथं सांगायला पाहिजे होतं की बाबा कराड उत्तरच्या मतदारसंघात पाणी आलं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन होईल, असं सांगायला पाहिजे. ते राहिलं बाजूला. बाळासाहेब पाटलावर टार्गेट, आम्ही पाणी आणलं, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. असं घडलंय का हो की माझा पराभव तेवीस नोव्हेंबरला झाला. मग तेवीस नोव्हेंबरला झाला तर पंचवीस नोव्हेंबरला येऊन हिने कुदळ मारली आणि मागच्या महिन्यात पाणी काढलं, असं घडलंय का हो? काय तर आपले काय कष्ट असतील ना. पण मी कसं, मी माझा स्वभाव असा, मी निगेटिव्ह मधनं पॉझिटिव्ह घेतो. म्हणजे मी काय सांगितलं, मला लोक म्हणले होते असं म्हणले तसं म्हणले, काय पाणी कुणाला मिळतंय? शेतकऱ्यांना मिळते. कुठल्या शेतकऱ्यांना मिळते? आपल्या मतदारसंघातल्या. कुणाला तर कल्याण होते नाही, कुणाच्या जीवनात आर्थिक परिवर्तन होते. फक्त त्यांना एक निरोप द्या म्हटलं की चोवीस तास लाईटसाठी प्रयत्न करा आणि मग पाणी बाहेर काढा. त्यांना हेही माहित नाही. आता सुद्धा मला फोन इथं आला की इरिगेशनचे अधिकारी घरी आले. मी त्यांना सांगितलं मी इलेक्शनमुळे भेटणार नाही, काय काम आहे मला माहित आहे. त्यांना ते चोवीस तास करायचं आहे आणि ते मग ते आपल्याशिवाय कुणालाच माहित नाही, तांबेला आपल्याशिवाय कुणाला माहित नाही, काय त्यांना काहीच माहित नाही. नुसतं आपलं फोटोबाजी करायची, स्टंटबाजी त्या ठिकाणी करायचं, अशा प्रकारचं काम सुरू आहे.